आज गुरुवार 2 जानेवारी 2025. संत बेझिल व संत ग्रेगरी नाझियन स्मृती. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. यहुद्यांनी येरुशलेमहून याजक व लेवी यांना योहानाला आपण कोण आहात असे विचारावयास पाठविले, तेव्हाची त्याची साक्ष हीच आहे. त्याने कबूल केले, नाकारले नाही. मी ख्रिस्त नाही असे त्यांनी कबूल केले. तेव्हा त्यांनी त्याला विचारले, तर मग आपण कोण आहे? एलिया आहा काय? तो म्हणाला, मी नाही. आपण तो संदेष्टा आहा काय? त्यावर त्याने नाही असे उत्तर दिले. यावरून ते त्याला म्हणाले, ज्यांनी आम्हास पाठवले त्यांना आम्ही उत्तर द्यावे म्हणून आपण कोण आहात हे सांगा. स्वतःविषयी आपले काय म्हणणे आहे? तो म्हणाला, यशया संदेष्टाने सांगितल्याप्रमाणे परमेश्वराचा मार्ग नीट करा असे अरण्यात ओरडण्याची वाणी मी आहे. आता पाठवलेली ही माणसे परुषांपैकी होती. त्यांनी त्याला विचारले, आपण ख्रिस्त नाही, एलिया नाही व तो संदेष्टाही नाही, तर बाप्तिस्मा का करिता? योहानाने त्यांना उत्तर दिले, मी पाण्याने बाप्तिस्मा करतो. ज्याला तुम्ही ओळखत नाही असा एक तुम्हामध्ये उपस्थित आहे. तो माझ्या मागून येणारा आहे. त्याच्या पायथाण्याचा बंध सोडण्याचा मी योग्य नाही. यार्देनच्या पलीकडे बेथानीत योहान बाप्तिस्मा करीत होता, तेथे या गोष्टी घडल्या. चिंतन. संत योहान आपणास सांगतो की आपण सतत प्रभू येशूकडे राहावे. आपले प्रभू येशू बरोबरचे नाते घनिष्ठ असले पाहिजे, तरच आपण विपुल फळ देऊ. फाटा जोपर्यंत द्राक्षवेलीमध्ये राहत नाही तोपर्यंत तो फळ देऊ शकत नाही. प्रभू येशू स्वतः द्राक्षवेल आहे आणि आपण सर्वजण फाटे आहात. संत योहान बाप्तिस्मा पूर्णपणे प्रभू येशू या द्राक्षवेलीमध्ये राहिला आणि त्याने सत्याची साक्ष दिली. त्याने विनम्रपणे कबूल केले की तो ख्रिस्त नाही आणि ख्रिस्ताच्या पायथ्याचा बंध सोडवण्यास देखील तो पात्र नाही. संत योहान बाप्तिस्माने त्याच्यावर सोपवलेली जबाबदारी पार पाडली. तो प्रभू येशू शब्द याच्यासाठी वाणी बनला. आपण देखील संत योहान बाप्तिस्माप्रमाणे प्रभू येशूसाठी वाणी बनून त्याची साक्ष इतरांना दिली पाहिजे. आपण योहान बाप्तिस्माचे अनुकरण करून त्याच्यासारखेच विनम्र जीवन जगण्यास प्रयत्न केले पाहिजेत.